नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना मालमत्तेशी संबंधित कोणताही वाद सुरू असेल तर तो सोडवता येईल. तुमच्या मनोरंजक क्रियाकलापांमध्ये थोडा वेळ घालवून तुम्हाला ऊर्जा मिळेल. मुलांच्या समस्या सोडवण्यासाठीही तुमची मदत होईल. स्वतःवर जास्त कामाचा भार टाकू नका, अन्यथा तुमचा मूड खराब होऊ शकतो. आळसामुळे तुमची अनेक महत्त्वाची कामे थांबू शकतात. अनावश्यक गोष्टींवर जास्त खर्च होईल. यावेळी कोणालाही कर्ज देऊ नका, अन्यथा परत करणे शक्य नाही. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कार्यालयीन कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी चांगली व्यवस्था होईल. कर्मचारी कर्मचारी यांच्या सहकार्यामुळे व्यावसायिक उपक्रमांनाही बळ मिळेल. उद्यापर्यंत कोणतेही काम पुढे ढकलू नका. योग्य वेळी सुरुवात करा. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज नसा ताणल्या जाऊ शकतात आणि वेदना वाढू शकतात. योगासने आणि व्यायामाकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांच्या घरात काही धार्मिक कार्यक्रम होऊ शकतात. तुम्हाला काही विशेष काम करायचे असेल तर त्यात यश मिळू शकते. लोक काय म्हणतात याची पर्वा करू नका आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. लाभ मिळेल. नकारात्मक लोकांच्या संपर्कात राहू नका, ते प्रतिष्ठा गमावू शकतात. हीच वेळ आहे भूतकाळातील उणीवांपासून शिकून पुढे जाण्याची. घरातील वडीलधाऱ्यांच्या आणि ज्येष्ठांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला समजेल की तुमचे करिअर पुढे नेण्यासाठी कोणत्या दिशेने प्रयत्न करायचे आहेत आणि स्वतःसाठी कोणती ध्येय ठेवायची आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नशीब पूर्ण साथ देत आहे. कोणत्याही प्रकारच्या भागीदारीसाठी वेळ अनुकूल आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर दैनंदिन दिनचर्या संतुलित ठेवल्याने तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत वाटेल. आजचा उपाय, आज राधाकृष्ण मंदिरात तुपाचा दिवा लावा.
मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचा छान दिवस जाईल. मालमत्तेशी संबंधित एखादा सकारात्मक व्यवहार होऊ शकतो. एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचे नियोजन होईल. यामुळे तुम्हाला मानसिक बळ मिळेल. नवीन कार्य सुरू करण्यासाठी प्रभावशाली व्यक्ती तुम्हाला मदत करेल. गुंतवणुकीशी संबंधित कोणताही निर्णय अतिशय विचारपूर्वक घ्या किंवा तूर्तास पुढे ढकला. आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या क्रियाकलापांकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा तुम्ही काही अडचणीत येऊ शकता. अत्यंत सावध राहण्याची ही वेळ आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकरीत पदोन्नती संभवते, परंतु तुमच्या कामाचा ताणही वाढेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अधिक काम होईल. शहाणपणाने बहुतेक कामे वेळेवर पूर्ण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे आरोग्याची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवा. आजचा उपाय, आज श्री गणेशाला नारळ अर्पण करा. कर्क राशी. आज या राशींच्या लोका हुशारीने समस्या सोडवतील. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली कामे आज थोड्या मेहनतीने पूर्ण होऊ शकतात. एखाद्या नातेवाईकाकडून चांगली बातमी मिळू शकते. अनावश्यक खर्च होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी अभ्यास आणि करिअरवर लक्ष केंद्रित करावे. सोशल मीडिया आणि निरुपयोगी कामांमध्ये वेळ वाया जाऊ शकतो. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. कुटुंबातील सदस्य आनंदी राहतील. मित्रांशी सुसंवाद वाढेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी सहकाऱ्यांसोबतचे संबंध बिघडू नयेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित योजना बनतील. कुटुंबातील सदस्यांची आवड आणि मदत यामुळे तुमच्या कामाला नवी दिशा मिळू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज बदलत्या हवामानामुळे ॲलर्जी होऊ शकते. चांगल्या स्थितीत असणे. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तेलाचा दिवा लावावा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांनी काम पूर्ण होईपर्यंत आळस टाळा. विद्यार्थी आणि तरुणांनी अभ्यास आणि करिअरबाबत काळजी घ्यावी. त्याची प्रतिभा दिसून येईल. मालमत्तेचे वाद आज मिटतील. परस्पर संबंधही सुधारतील. तुमच्या यशामुळे नकारात्मक लोक स्वार्थातून तुमच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतील. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका.
शेजाऱ्यांशी वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या उत्कृष्ट कामामुळे काही मोठे यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात ग्रहस्थिती आणि भाग्य तुम्हाला साथ देईल. तुमचे स्वतःचे निर्णय इतरांच्या निर्णयांपेक्षा अधिक प्रभावशाली असतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तब्येत ठीक राहील. सर्दी, खोकला, ताप इत्यादी हंगामी समस्यांपासून सावध रहा. आजचा उपाय, आज शिवलिंगाला फुले अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांना आर्थिक दृष्टिकोनातून दिवस खूप अनुकूल असेल. आज तुमची धार्मिक व आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. तुम्हाला जे काही काम वाटत असेल ते पूर्ण कराल. उत्साही वाटेल. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा पूर्ण करण्यात तुमचा वेळ जाईल. मुलांच्या क्रियाकलापांवर लक्ष ठेवा. त्यांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी तुमची आहे. सहल पुढे ढकला, कारण त्याचा काही उपयोग होणार नाही आणि वेळही वाया जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना स्वतःवर दबाव जाणवेल. धीर धरा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात आश्चर्यकारक यश मिळू शकते, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. महत्त्वाच्या व्यक्तींच्या भेटीमुळे फायदा होईल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज अपघात, दुखापत अशा घटना घडत आहे. सावधगिरी बाळगा. आजचा उपाय, आज भगवान शंकराचे दर्शन घ्या. तुला राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस न्याय आणि निष्पक्षतेचा असेल. तुमचे निर्णय योग्य दिशेने होतील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. तुम्हाला जुन्या वादावर तोडगा मिळेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती आणि समाधान मिळेल. तथापि तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील आणि जर तुम्ही योग्य संतुलन राखले तर तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळेल. कोणत्याही मुद्द्यावर संपूर्ण पारदर्शकता ठेवा, जेणेकरून पुढे कोणताही गोंधळ किंवा गैरसमज होणार नाही. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज सार्वजनिक ठिकाणी विनाकारण वादात अडकल्यास सरकारी नोकर अडचणीत येऊ शकतात. संयम ठेवा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावे लागेल. भागीदार किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात, परंतु तुम्ही निष्पक्ष राहिल्यास त्यावर तोडगा निघेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज नियमित दिनचर्येचा अवलंब करा.
आहार आणि विश्रांतीकडे लक्ष द्या, त्यामुळे ऊर्जा राहते आणि शारीरिक स्थिती चांगली राहते. आजचा उपाय, आज शिवाष्टकांचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचा लाभदायक दिवस आहे. आजचा दिवस तुमच्या नेतृत्व गुणांना उजाळा देईल आणि तुमच्या कुटुंबात किंवा कामाच्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावताना तुम्ही इतरांसाठी प्रेरणास्त्रोत व्हाल. तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण निष्ठेने आणि समर्पणाने पार पाडण्याची हीच वेळ आहे. आज शिस्त आणि नियमांचे पालन करून तुम्ही तुमच्या कामात स्थिरता आणू शकता, ज्यामुळे तुमच्या प्रयत्नांमध्ये यश आणि संतुलन येईल. तुमची नेतृत्व दिशा आणि निर्णय इतरांसाठी मार्गदर्शन म्हणून काम करतील आणि हे तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे अधिक प्रवृत्त करेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुमचे निर्णय संघाला यशाच्या दिशेने नेतील. नेतृत्व दाखवा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू होईल. चांगल्या ऑर्डरही मिळू शकतात. जास्त फायद्याची अपेक्षा न ठेवता कठोर परिश्रम करा. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज नियमित दिनचर्येने आरोग्य सुधारेल. तुमच्या खाण्याच्या सवयींची विशेष काळजी घ्या. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना वरिष्ठांकडून काही मोठी जबाबदारी मिळू शकते. तुमच्या योजना पूर्ण करण्यासाठी आज तुमच्याकडे पूर्ण क्षमता आणि संसाधने आहेत. तुमची सर्जनशीलता आणि बुद्धिमत्ता चांगल्या प्रकारे वापरण्याची वेळ आली आहे. हा दिवस तुम्हाला नवीन ज्ञान आणि कौशल्ये शिकण्याची संधी देईल, ज्यामुळे तुमच्या क्षमतांमध्ये आणखी प्रगती होईल. आज कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी आत्मविश्वास कायम ठेवा, कारण तुमच्या मेहनतीने आणि समर्पणाने यश तुमच्यापर्यंत नक्कीच येईल. तुम्हाला प्रत्येक पावलावर स्वावलंबनाचा अनुभव येईल, जो तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरेल. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज कामाच्या ठिकाणी नवीन कौशल्ये शिकल्याने करिअरमध्ये प्रगती होईल. स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आली आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज रखडलेल्या व्यावसायिक कामांना गती मिळेल. नवीन संपर्क लाभदायक ठरतील. बहुतांश कामे वेळेवर पूर्ण होतील. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत वाटेल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
मकर राशी. आज या राशीच्या लोकांच्या काही समस्यांचे निराकरण होऊ शकते. आज तुम्हाला नवीन सुरुवातीच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी प्रेरणा आणि उत्साह वाटेल. तुमचा आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. जोखीम घेण्याची ही वेळ आहे, परंतु प्रत्येक पावलासाठी ठोस योजना असणे फार महत्त्वाचे आहे. नवीन योजना आणि प्रकल्पांच्या संधी तुमच्या दारावर ठोठावू शकतात. त्यांना पूर्ण आवेशाने आणि उत्साहाने स्वीकारा. तुमची सकारात्मक विचारसरणी आणि सक्रियता तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यात मदत करेल. हा दिवस तुमच्यासाठी नवीन शक्यतांनी भरलेला असेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नवीन संधी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मोठ्या उंचीवर नेऊ शकतात. टीमवर्कवर भर द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज या वेळी व्यवसायात जो काही निर्णय घ्याल त्याचे योग्य फळ मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज ऊर्जा आणि उत्साहाने परिपूर्ण असेल. नियमित व्यायामाने आरोग्य सुधारेल. आजचा उपाय, आज शिवलिंगाला पांढरी फुले अर्पण करा. कुंभ राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस तुम्हाला खूप व्यस्त ठेवणार आहे, पण तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्याही चांगल्या प्रकारे पार पाडा. सद्यपरिस्थिती नीट न पाहता घेतलेल्या निर्णयामुळे पश्चाताप होईल. आयुष्यात अनेक चढउतार येण्याची शक्यता आहे, त्यासाठी स्वतःला तयार ठेवा. प्रत्येक परिस्थितीत संतुलन राखा. आपले कर्तव्य बजावण्याचा प्रयत्न करा. मिळालेली माहिती आणि अनुभव वापरून कठीण निर्णय घेतले जातील. यामुळे तुमचे जीवन अधिक चांगले होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज यशाच्या उत्साहात करिअरमध्ये चुकीची ध्येये निवडू नका. नोकरीत वरिष्ठांच्या मदतीने कोणतीही समस्या सोडवली जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायाशी संबंधित लोकांशी असलेले वाद मिटवून कामावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत अचानक बिघडू शकते, म्हणून स्वतःची काळजी घ्या. आजचा उपाय, आज दुर्गा देवीला तुपाचा दिवा लावावा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचे घर आणि व्यवसाय दोन्हीमध्ये योग्य सामंजस्य असेल. जुन्या गोष्टींचा विचार केल्याने तुमचे विचार बदलू शकतात. कामाशी संबंधित गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. कोणत्याही कारणामुळे तुमची एकाग्रता बिघडू देऊ नका. सध्याच्या परिस्थितीत केलेल्या कामामुळे नवीन संधी निर्माण होतील. प्रलोभनांपासून दूर राहून आपले ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करा.
ज्या गोष्टींमध्ये तुम्ही कमजोर आहात त्या बदलण्याची संधी तुम्हाला मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही तुमच्या ऑफिसमधील प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. लवकरच प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाशी संबंधित लोकांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला नवीन मार्गाने काम करण्याची संधी मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज थंडीमुळे डोक्यात जडपणाची भावना असू शकते. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.